नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 21 ऑगस्टला श्री भवानी देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य सरकार केसरी पर्व पहिले मैदान संपन्न होत आहे बलवडे येथे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो 100% दिसणार आहेत. पहिलंच मैदान आहे, परंतु मैदानाचं बक्षीस स्वरूप देखील खूप चांगलं आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्रीवरती. तसेच या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपला 100% दिसणार आहेत. तसेच आगळं वेगळं बक्षीससुद्धा आहे मैदानात. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित पैरे आणि हरण्या 722चा फिक्स पायरा सांगणार आहे. परंतु हरण्या 722 मित्रांनो या मैदानात नाही पळणार, तर आदतच्या मैदानामध्ये चौधरवाडीला पळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. या सरकार केसरी मैदानातील पहिला स्टॉपचा आणि संभावित पायरा तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत पळू शकतो कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मागच्या चौधरवाडी मैदानामध्ये चिक्याची सर्जाची सेमीला हार झाली, परंतु त्याच मैदानामध्ये लखनने गुलाल घेतला होता, टॉपची गाडी पाळली होती. तर भरपूर दिवस हा पायरा आपला बघायला भेटला नाही. चिक्या बकासूरसोबत मथुरसोबत आपल्याला दिसला, परंतु भरपूर दिवस लखनसोबत दिसला नाही. तर कदाचित या मैदानामध्ये अजित शेठ हा एक पायरा करू शकतात, कारण टॉपचाच पायरा करतात. चिक्यासुद्धा टॉपचाच आहे, त्याच्यामुळे चिक्या प्रत्येक मैदानात गुलाल घेतोय आणि मालक पायरासुद्धा टॉपचा करतात. हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय 1 BHK फ्लॅटचा मानकरी कळंबीचा शंभू आणि छत्रपती संभाजीनगरचा शाकीर पठाण यांचा राजा. ह्याच्या आधीसुद्धा हा जोड पाळला आहे. तुफान असा जोड पळतो हा सुद्धा. राजासुद्धा भरपूर दिवस मैदानात आला नाही, परंतु या मैदानात नामांकित मैदान आहे. या मैदानात आपल्याला राजा नक्कीच दिसू शकतो. कळंबीचा शंभू आणि राजा हे समीकरण खूप चांगलं जुळून येतं, त्याच्यामुळे हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपला या सरकार केसरी मैदानामध्ये नक्कीच दिसू शकतो. पुढील टॉप पायरा तुम्ही बघताय वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा सर्जा आणि त्याच्यासुद्धा आपल्याला दिसू शकतो. आत्ताच झालेल्या पश्चिम महाराष्ट्र केसरीमध्ये छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत गुलाल घेतलेला शेवाळे आबांचा पाकऱ्या. पाकऱ्या आणि सर्जा ही एक A1 जोडी आपला या मैदानात दिसू शकते. सरकार केसरी मैदान हा जर जोड पडला तर नक्कीच गाजवेल, कारण पाकऱ्यासुद्धा फुल फॉर्मला आहे आणि सर्जासुद्धा फुल फॉर्मला आहे. हा एक मित्रांनो संभावित आणि टॉपचा पायरा या सरकार केसरी मैदानामध्ये नक्कीच आपल्याला दिसू शकतो. पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघताय मोरगावचा अहिल्यादेवी केसरी मैदान असेल, त्याच्यानंतर निमसोडचं महाराष्ट्र केसरी मैदान असेल, अशा 4-5 मैदानामध्ये एक नंबर केलेला जोड संतोष शेठ तोडकर यांचा साई आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो चालू सीझनचा बादशाह अमित शेठ भांडले यांचा चिमण्या. टॉपची जोडी आहे आणि भरपूर मैदानामध्ये चांगल्या नामांकित मैदानांमध्ये हा जोड आपल्याला पळताना दिसू शकतो आणि या सरकार केसरी मैदानामध्ये देखील हाच जोड आपल्याला पळताना दिसू शकतो. टॉपचा स्पीड लागतो आणि या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं, त्याच्यामुळे मालकसुद्धा हा पायरा तोडत नाही. सारख्या येणाऱ्या नामांकित मैदानांमध्ये हात जोड आपला पळताना दिसतो आणि कदाचित पुन्हा एकदा हात जोड आपला पळताना दिसू शकतो. पुढील 100% फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय, Nilesh trading company Varad ginger company Mahendra Sheth Kadam Visapur यांचा चालू सीझनमध्ये चर्चेत असणारा बाकासूरसोबत पळालेला आणि हरण्यासोबत देखील एक नंबर केला आहे असा कार्तिक आपल्याला महान भारत केसरी हरण्यासोबत कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, या सरकार केसरी मैदानात हा पायरा पाळणार नाही, परंतु चौधरवाडीला जे आत्ता मैदान झालं त्याच फाटीवरती आदत एक आदत एक बैल मैदान आहे, त्या मैदानात पुन्हा एकदा हरण्या आणि कार्तिक हा जोड 100% पळणार आहे. सरकार केसरी मैदानात हरण्या आणि कार्तिक आपल्याला दिसणार नाहीत, परंतु चौधरवाडी मैदानात आपल्याला हरण्या आणि कार्तिक हा जोड 100% सोबत पळताना दिसणार आहे. हा 100% मित्रांनो फिक्स झालेला पायरा आहे, टॉपचा पायरा आहे. मागेच गुरसाळे मैदानात एक नंबर या जोडीने केला आहे. पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघताय, बाबूशेठ माने घरनेकी यांचा घरनेकीचा राजा आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो उत्तम शेठ गवली किरणप्पा कालगाव शालगाव यांचा हिंदकेसरी रायना. दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि आधी घरणिकीचा राजा आणि भारत हा जोड पाळायचा आणि आता पुन्हा एकदा आपला भारतच्या धावणीतील रायना आणि राजा हा जोड पाळताना दिसू शकतो. राजा खूप मित्रांनो प्रयत्न करतोय, परंतु काही मैदानांमध्ये सेमीला हार होत आहे राजाची, परंतु लवकरच राजा गुलाल घेईल. टॉपचं स्पीड आहे आणि लवकरच राजा बैलगाडी क्षेत्रामध्ये का त्याचं नाव टॉपला हे दाखवून देईल. आणि रायना आणि राजा हा एक संभावित पायरा आपला या सरकार केसरी मैदानामध्ये नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा मथुर आणि त्याच्यासोबत दिसू शकतो मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा. दोन्हीसुद्धा मुंबईमध्ये बिनजोड गाजवलेले नंदी आहेत आणि घाटावरती सुद्धा या नंदींचं वर्चस्व आहे. पुन्हा एकदा हा जोड एकत्र येऊ शकतो आणि मथुरसोबत जर आपला भुंगा नाही दिसला तर मथुरचा पायरा कोण, तर नाशिकच्या टॉपच्या नंदीसोबत पायरा होऊ शकतो किंवा भुंगा डॉनसोबत पायरा होऊ शकतो. बघूया नक्की कोणासोबत मथुर पळतोय. जर उद्यापर्यंत अपडेट आली तर नक्की 100% व्हिडिओमार्फत अपडेट तुम्हाला देईल. हा सुद्धा एक टॉपचा पायरा आहे, हा सुद्धा जोड पडला तर डोळ्याचं पारणं फेडणारा वेग आपल्याला नक्की बघायला भेटेल. पुढील टॉपचा पायरा तुम्ही बघताय, आत्ताच झालेल्या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये गुलाल घेणारा जगदीश बापू शिंदे यांचा सोन्या 2211 आणि त्याच्यासोबत दिसू शकतो आपला बावधनकरांचा लक्षा. चांगली गाडी पळेल. हा जोड आपला येणाऱ्या सरकार केसरी मैदानामध्ये दिसू शकतो. सोन्या 2211 सुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे. पिस्टनला सध्या गुलाल नाही, परंतु पिस्टनसुद्धा प्रयत्न करत आहे, नक्कीच गुलाल घेईल. मागच्या मैदानात सेमीला हार झाली होती, परंतु साईडला जी गाडी फायनल पात्र झाली होती त्या गाडीला चांगली अशी टक्कर दिली होती. मी स्वतः मित्रांनो त्या मैदानात होतो, चांगली अशी टक्कर दिली होती पिस्टनने.
येणाऱ्या आगामी मैदानामध्ये सोन्या 2211 आणि बावधनकरांचं लक्ष हा जोड आपल्याला दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय. आत्ताच भाडले बिंजोडला टॉपची लढत होती, त्या लढतीमध्ये विजय मिळवलेला मानगरकरांचा वादळ आणि त्याच्यासोबत होता पब्लिक किंग किस्मत. दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि पुन्हा एकदा हा जोड एकत्र येऊन या सरकार केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. किस्मतसुद्धा मित्रांनो खूप चर्चेत आलेला नंदी आहे, टॉपचा नंदी आहे. आणि मानगर पारगाव मानगरचं वादळ तर मित्रांनो प्रत्येक सीझनला टॉपलाच पळतोय आणि बिंजोडला चांगला स्पीड लागला होता, त्याच्यामुळे पुन्हा एकदा 3 फेऱ्यात सरकार केसरीला हा जोड आपला पळताना दिसू शकतो. हा सुद्धा एक टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय विठ्ठल नानांचा घरचा साज तेजा आणि दिवाण्या. भरपूर दिवस हा जोड एका पायऱ्यात आपला दिसला नाही, परंतु पुन्हा एकदा सरकार केसरीला पुन्हा एकदा हा जोड आपला पळताना दिसू शकतो. या जोडीने गुलालसुद्धा घेतला आणि चांगल्या चांगल्या नंदींना टक्कर दिली आहे. दिवाण्याला सुद्धा तळाचा बादशाह आहे मित्रांनो दिवाण्यासुद्धा आणि तेजासुद्धा निकालाचा बादशाह आहे. त्याच्यामुळे हा सुद्धा घरचा साथ टॉप पळतो, त्याच्यामुळे भरपूर वेळा हा पायरा आपल्याला दिसून येतो आणि पुन्हा एकदा या मैदानात हा पायरा आपला दिसू शकतो. पुढील नंदी तुम्ही बघताय कंदूरचा राजा. कंदूरचा राजा कोणासोबत दिसू शकतो तर घरचा साजच उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा घरचा साज अर्जुन आणि कंदूरचा राजा हा सुद्धा घरचा साज टॉप पळतो. महाराष्ट्र केसरीचा गुलाल घेतला आहे, महाराष्ट्र केसरीचा किताब घेतला आहे या जोडीने आणि पुन्हा एकदा हा जोड एकत्र येऊन गुलाल घेऊ शकतो आणि एक नंबर देखील करू शकतो, कारण दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. अर्जुनने मुंबई बिनजोड आणि घाटावरती सुद्धा आपलं वर्चस्व दाखवलं आहे आणि कंदूरचा राजा आदत असून ओपनचे मैदानं गाजवत आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा हा जोड एका जोटात येऊन मैदानं गाजवू शकतो. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील नंदी तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका आणि 12वेला हिंदकेसरी झालेला बकासूर आणि त्याच्यासोबत दिसू शकतो घोटकरांचा सर्जा. घोटकरांचा सर्जा मित्रांनो सध्या आपला मैदानात दिसत नाही, परंतु या 21 तारखेच्या मैदानात सर्जा येऊ शकतो आणि सध्या बकासूरचा पायरा कोणच सांगू शकत नाही, कारण मामा टॉपचं नियोजन करतात, तरीसुद्धा भरपूर दिवस हा जोड पळताना दिसला नाही, त्याच्यामुळे हा जोड एका जोडात येऊ शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे आहेत काही संभावित टॉप पायरे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हारण्याचा पायरा 100% फिक्स सांगितला आहे. धन्यवाद मित्रांनो.